खेड तालुक्याचे शिवसेनेचे पहिले आमदार स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन आज शुक्रवार दिनांक 27 रोजी स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठान जनसंपर्क कार्यालय यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी सुमारे 200 ते 250 रक्तदात्यांनी रक्तदान केले.
बद्दल आभार व्यक्त केले जात आहे.
विधान परिषदेचे सभापती नीलम गोऱ्हे यांनी भेट दिली.
डॉक्टर नीलमताई गोरे, स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये भाऊंबरोबर अतिशय जवळचे निकटचे संबंध ज्यांचे आले त्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती, सभागृह नेत्या डॉक्टर नीलमताई गोरे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
यावेळी तालुक्यातील सर्वच पक्षीय नेते, कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती.
साहित्य स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीने तसेच महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सन्माननीय नितीन गोरे.
दरवर्षी 27 डिसेंबरला खेड तालुक्याचे स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांचा खऱ्या अर्थानं भाऊ हयात असताना वाढदिवसाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि कार्यकर्त्यांच्या सहवासात या ठिकाणी संपन्न होत असायचा. परंतु 4 वर्षापासून भाऊंच्या पश्चातही भाऊंनी जे समाजकार्य केलं आणि एक सर्वसामान्य घटक हा केंद्रबिंदू मानून या ठिकाणी समाजामध्ये खेड तालुक्यामध्ये काम केलं आणि त्या कामाच्या अनुषंगानं आज भाऊंच्या पश्चातही भाऊंचं कार्य पुढे चालू ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे. स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि सर्व मित्रपरिवाराच्या माध्यमातून, शिवसेना खेड तालुक्याच्या परिवाराच्या माध्यमातून आज भाऊंच्या स्मरणार्थ या ठिकाणी जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. सकाळी 10 वाजल्यापासूनच अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. मी त्यांचं या निमित्तानं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जवळपास मागील वर्षी 400हून अधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं होतं. आजही तशी अपेक्षा आहे की अनेक कार्यकर्ते, भाऊंना मानणारे सर्व कार्यकर्ते तालुक्यातून, जिल्ह्यातून या ठिकाणी येत आहेत आणि उत्साहाने प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. निश्चितच आजही 400चा आकडा पार होईल असं मला वाटतं. या निमित्तानं सर्व रक्तदात्यांचा आभार व्यक्त करतो आणि भाऊंना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो.